आपल्यापैकी अनेक जण दर मंगळवारी किंवा आपल्या कुलदेवतेच्या वारी देवघरात कळश भरून त्याचं पूजन करतात. हा कळश कुलदेवतेचा कळश म्हणूनही पूजला जातो किंवा अनेक व्रत किंवा उत्सवाच्या वेळीही कलशाचे पूजन केले जाते. कळस भरल्यानंतर नारळसुद्धा ठेवला जातो आणि त्याचंही पूजन केलं जातं. कधी ना कधी त्या कळशाच्या नारळाला कोंब फुटतो. आपण पूजलेल्या या नारळामधून सफेद किंवा हिरवा कोंब बाहेर येतो. अशा वेळी बऱ्याच लोकांना की या कोंब आलेल्या नारळाचं काय करायचं किंवा या कोंब आलेल्या नारळाचा उपयोग कसा करावा आणि मग तो शुभ आहे की अशुभ, असे बरेच प्रश्न पडतात. तर कोंब पडलेल्या नारळाचा एक सोपा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तो कोणता, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. नारळाला आपण कुठल्याही पूजेत मानाचं स्थान असतं. मंगल कलश, मंगल तोरण हे नारळाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. ओटी भरणं या विधीत त्याला मानाचं स्थान आहे. असंही देवतेला अर्पण करण्यात येणारी एक वस्तू म्हणूनही नारळाला महत्त्व आहे. हे स्थान मिळालं असावं यासंबंधित काही मते अशी आढळतात की नारळाची एकंदरीत रचना म्हणजे त्याला असणारे कठीण कवच, आतमधील असणारे मधुर खोबरे, शिवाय नारळात असणारं पाणीही मानवाला अचंबित करून गेली. नारळाचे आणि नारळाच्या झाडाच्या इतर भागांचे औषधी उपयोग आहेतच, शिवाय श्रीफळामध्ये पॉझिटिव्हिटी एनर्जीसुद्धा खूप प्रमाणात असते. आपण सर्वांच्या घरामध्ये पाहतो की पूजनामध्ये तांब्याच्या गडव्यामध्ये पाणी भरून त्यावर श्रीफळ ठेवलेला असतो आणि अमावस्या आली की हा श्रीफळ फोडत असतात. तर वास्तुशास्त्रानुसार पूजा ठिकाणी कलशावर ठेवलेल्या श्रीफळास कोंब आला असेल तर तो शुभ मानला जातं. मात्र कोंब आलेला श्रीफळ कधीही फोडू नये असं म्हणतात, कारण कोंब आलेला नारळ हे बीजाचं रूप असतं. श्रीफळास आपण कल्पवृक्षसुद्धा म्हणतो. श्री म्हणजे लक्ष्मी. श्रीफळ वरून कितीही कठीण असला तरीही आतून तो मऊ असतो. नारळ फोडल्यानंतर त्यात कधी कधी सुपारी एवढा गोळा दिसतो, तो त्याचा कोंब असतो. हा कोंब फुटलेल्या नारळाला आपण कलशातून काढून घ्यावा आणि त्या जागी दुसरा नवीन नारळ आणून त्याचं पूजन करावं. नवीन कलश भरून त्यामध्ये नारळ ठेवावा आणि अगोदरचा जो कोंब फुटलेला नारळ होता तो आपण कोणत्याही मंदिराच्या परिसरात जमिनीत लावावा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तो नारळ तुमच्या घराच्या अंगणात किंवा बागेत सुद्धा लावू शकता, अथवा तुमच्याकडे जर लावायला जागा नसेल तर आपल्या मित्रमंडळींमध्ये सुद्धा हा कोंब आलेला श्रीफळ तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. मात्र हा नारळ जमिनीत लावण्याआधी एखाद्या भांड्यात पाणी घेऊन त्यात तो नारळ ठेवावा. पाण्यात ठेवलेला नारळ चार ते पाच दिवसांनी काढून जमिनीमध्ये लावावा आणि त्याला रोज पाणी द्यावं. असं म्हणतात नारळाच्या झाडाला पाणी घातल्यानं आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे रोज नारळाच्या झाडाची पूजा करून त्याला पाणी घालावं. कोंब आलेलं श्रीफळ जर तुम्ही लावता आणि जो तो वृक्ष बनला तर त्याचे दोन फायदे होतात. एक, निसर्गाचं संगोपन होतं आणि आपल्याला त्यातून येणाऱ्या श्रीफळाचे फायदे आहारात होतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.